आषाढी एकादशी आहे, तर आषाढी एकादशी देवा. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. गुड मॉर्निंग काय, 12 वाजून गेले. तर हॅलो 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 सर्वांना नमस्कार. आणि सर्वांना आज आषाढी एकादशी आहे, तर आषाढी आणि मी आहे इथे वर्धेला गजानन नगरमध्ये. तर ब्लॉगला मग अशी सुरुवात केली. सकाळपासून खूप जास्त पाऊस होता, आता थांबलेला आहे. आणि आमची देवपूजा वगैरे सर्व सर्व काही झालेलं आहे. हो, समर्थराव उठले आमचे. समर्थराव उठले का? समर्थराव उठले का? समर्थराव उठले का? उठले का? समर्थराव उठले? उठले? उठले तुम्ही? हां, मस्त खोकू मा, मस्त खोकू खोकू. चला चला, आ जाओ आ जाओ. नाने काय रे बाबा? नाही, आई शिवाय ना.
कुठे?
आमच्या इथं सगळे सर्दी खोकलेवाले आहे. याच्या मम्मीला तर काल खूप जास्त ताप आला, ज्ञानूला ताप आहे, याचं सुद्धा अंग गरम आहे, शानूला सुद्धा सर्दी आहे. बाबा, आईनं बाबा सेफ सांगितले होते, बाबा केळ घेऊन आले.
काल दर्शन.
देवा. पार्टीच्या विरोधात आहे आमचे बाबा, विरोधी पक्ष आहे ते आमच्या, है ना? सकाळी दादा ड्युटीवर जात होते म्हणून त्यांच्या गाईनी भगर बनवून घेतला इथे मी. आता इथे शेंगदाणे भाजत आहे आमटी करायसाठी, शेंगदाण्याची आमटी करायसाठी. इथली रुक्मिणी विठ्ठल, विठ्ठल रुक्मिणी बघा. आणि शान्वीची आणि सांगायचं झालं तर विठ्ठल आणि विठ्ठल आणि विठ्ठली अशी म्हणते ते.
चला तर मग पटापट मी हे करून घेते. गरम भगर गरम झालेलाच आहे, तर ताक फोडणी देते. तर शेंगदाण्याची आमटी करत आहे इथे मी आणि शेंगदाण्याच्या आमटीसाठी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि ते जे शेंगदाणे तेवढे शेंगदाणे नाही टाकणार मी, आधी दाखवले कढईमध्ये तेवढे, का मला आज नंतर संध्याकाळी पुन्हा परत शेंगदाण्याचं काम पडणार म्हणून मी एका दमाने भाजून घेतले. आणि इथे मग मी जेवढे मला आता लागणार तेवढे शेंगदाणे मिक्सरमधून काढून घेतले, ते पण म्हणजे ताक टाकून, कारण की मला माहिती नाही कशी करतात शेंगदाण्याची आमटी, पण मी माझ्या पद्धतीने करते, म्हणजे जसं मी आईचं पाहत आलेले आहे आतापर्यंत तसं करते. तर इथे शेंगदाणे मिक्सरमधून काढून घेतले बारीक आणि त्यात थोडंसं ताक टाकलं आणि मिरची टाकली, थोडंसं गोडनिंबाचा पाला टाकला. मिरची यासाठी टाकली कारण हेच नव्हती, तिखटच नव्हती काहीच, म्हणून त्या थोडीशी जर बारीक केली याच्यामध्ये तर आणि थोडंफार तरी तिखट उकरण बा म्हणून मग मी यामध्ये बारीक करून घेतली. त्यानंतर फोडणी ताक जेव्हा फोडणी दिलं शेंगदाण्याचं, म्हणजे शेंगदाण्याची आमटी जेव्हा फोडणी दिली तेव्हासुद्धा मिरची टाकली थोडीशी आणि जिरं टाकलं, मिरची टाकली, गोडनिंबाचा पाला पुन्हा परत आणि फोडणी दिलं ताक जे मिक्स केलेलं आहे शेंगदाणे वगैरे ते ताक फोडणी दिलं. आता हे उकळू देते छान मस्त. उकळी आल्यानंतर नंतर मग आम्ही नाश्त्याला घेऊन घेऊ, फराळ करायसाठी घेऊन घेऊ. आणि सर्वांचं फराळ झालेलं होतं, फक्त ताई आणि मीच राहिलेली होती. आणि सर्वांच्या ना आज तब्येती पूर्ण खराब होत्या, म्हणजे हे काय आदल्या दिवशी जे आहे, म्हणजे आम्ही तिकडे गावाला जायच्या आदल्या दिवशी शेगावला वगैरे जाऊन आले होते, तर म्हणून मग यांच्या प्रवासामुळे यांच्या तब्येती खराब होत्या. एक ब्लॉग एडिट केला आणि अपलोड करायसाठी नेटवर्कच नाही. इथे वर आलेले आहे मी अपलोडिंगसाठी. थोडंसं 5G network भेटून गेलं म्हणजे टेन्शन नाही आहे. आणि थोडासा पाऊस येत आहे, पण अपलोडिंगसाठी बघा किती कष्ट करावं लागतात. <laughs> तुम्ही सबस्क्राईब नाही करत, पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांच्या तब्येती काय बिघडून आहे ना, त्याच्यामुळे सगळं वातावरण घरातलं थंड थंड आहे. आणि सर्व आता आराम करत आहे आणि मी आहे व्हिडिओच्या मागे. आईंचं छोटंसं गार्डन बघा.
ते एवढे झाडं लावलेले आहे मस्त. आणि हे जे आहे येल्लो फुलवाले, हे मी घेतलेले आहे आता 2-3 तोडून. आणि हे बघा चहापत्तीचं झाड, मी इथे होती ना तेव्हापासूनचं चहापत्तीचं झाड आहे हे. मी अगोदर याचा चहा पित होती, आता तर तिकडे काही आहे नाही. एखादी फांदी याची घेऊन जावं लागेल. छान वाटतं हे. हे सुद्धा मस्त आहे, मस्त मस्त झाडे आहे. ए समर्थ, ऐ का खाल्लं बाबा त्यानं, का खाल्लं?
हॅलो, मी काय म्हणलं ते चट
घे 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 घे.
हा, 900 900.
काजी एवढ्या सामानाला एवढी मोठी गाडी नेली, मग त्याच्या खेळण्यातली गाडी न्यायला पाहिजे होती का? त्याच्या खेळण्यातली गाडी न्यायला पाहिजे होती, एवढीशी गाडी न्यायला पाहिजे होती का? <laughs> चला नातासोबत आप्पाची आकमाक. <laughs>
सुखाचं ठेव सन्मान
अ, अ.
आक माक सोन्याचं आकली माकली सोन्याची टिकली समर्थाच्या कपाळाला लावून टिकली.
सुखाचे ठेवा, सुखाचे ठेवा. चाला बापा, चाला बापा, चाला म्हटलं काय आनंद होऊन जाते. हो. तर वर गेली होती व्हिडिओ अपलोड करायसाठी, तर 2-3 रील्ससुद्धा करून घेतल्या आणि नंतर मग खाली आली. मग म्हटलं चला आता साडी चेंज करून घ्यावं, कारण संध्याकाळी इथे फराळाचं करायचं होतं, त्याच्यामुळे मग म्हटलं तर साडी घालून तर काही होणार नाही, म्हणून मग मी इथे साडी चेंज करून घेतली आणि फराळाचं करायचं आलं. तर आज मी फराळात संध्याकाळच्या फराळात केलं होतं साबुदाण्याचे वडे, बगरची इडली, आलूचा शिरा आणि दादांनी आणि बाबांनी दोघांनी पण खव्याची जिलेबी आणली होती. तर खव्याची जिलेबी होती, पुन्हा आणि चटणी केली, पुन्हा सकाळी जी आमटी होती ती आमटी होतीच. तर चटणी मी यासाठी केली, इडलीसोबत छान लागते ती चटणी, शेंगदाण्याची चटणी, छान मस्त चटणी केली होती. आणि ते वडे तळणं चालू होते गरम गरम. आणि वड्यांची जी रेसिपी आहे ती मी बहुतेक तुमच्यासोबत शेअर केली आहे का आठवत नाही मला, पण मी एकदा सांगून देते. तर वडे साबुदाणा भिजू टाकलेला होता, त्याच्यानंतर त्याच्यात मी टाकलं शेंगदाण्याचं कूट, पुन्हा थोडंसं राजगिऱ्याचं पावडर टाकलं, पुन्हा म्हणजे राजगिऱ्याचं पीठ, पुन्हा गोडनिंबाचा पाला, मिरची आणि जिरं याचा पेस्ट केला ते टाकलं आणि थोडंसं तिखट टाकलं तर आणि मीठ चवीनुसार. तर हे सर्व मिक्स करून घेतलं छान मस्त. आणि इडलीमध्ये जे आहे ते भगर घेतला आणि थोडासा म्हणजे जर 4 वाटी भगर घेतला तर 1 वाटी साबुदाणा असं करून त्याचं भिजवलेला साबुदाणा पाहिजे पण. तर थोडा वेळ भगर जो आहे तो थोडा वेळ ठेवला पाण्यामध्ये, त्याच्यानंतर तो अर्धा तास ठेवला आणि त्याच्यानंतर मग त्याला पाण्यामधून काढून घेतला आणि मिक्सरमधून बारीक केलं. आणि त्याच सोबतच म्हणजे भगर सोबतच बारीक केला तो वाटीभर साबुदाणा तर भिजवलेला. तर ते त्याचं पूर्ण बॅटर तयार करून घेतलं, त्यात टाकलं मग इनो आणि थोडंसं तिखट चव आली पाहिजे म्हणून जे पेस्ट काढलेली होती गोडनिंबाचा पाला आणि कढीपत्ता आणि मिरचीचा जो पेस्ट काढलेला होता जिरं टाकून तो पेस्ट टाकला आणि चवीनुसार मीठ. तर हे झालं इडलीचं बॅटर तयार, फराळाच्या इडलीचं. आणि ते सोबतच मी आलूचा शिरा करायसाठी आलूसुद्धा उकळून घेतले आणि स्मॅश करून घेतले आणि तूप टाकून ते छान मस्त भाजून घ्यायचं. म्हणजे तुपामध्ये थोडासा जो आलूचा जो हे आहे पेस्ट तो शिजू द्यायचा छान मस्त. तर इडली झाली होती तयार आणि ते आईला म्हटलं तुम्ही इडली काढून घ्या गरम गरम. आणि इडलीला छान मस्त स्पंज आला होता, पण इडली ना गरम गरमच छान लागते. ही भगरची इडली जी आहे ती गरम गरमच छान लागते. आणि इथे मग सर्व काही आवरून झाल्यानंतर इथे बसलो होतो आम्ही सर्वजणं यांची वाट बघत, कारण हे यायचे होते त्याच्यामुळे वाट बघत बसलेलो होतो यांची.
कोणाची? हो का? बेकार झाली का? हो.
पंढरी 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 पंढरी
तर झालेलं होतं फराळाचं ताट तयार. बघू शकता तुम्ही, छान वडे, इडली, जिलेबी खव्याची, आलूचा शिरा, चटणी आणि आमटी. असं आम्ही जेवण, सॉरी, <laughs> आम्ही फराळाचं करून घेतलं आणि मग थोडा वेळ बसलो आणि मग घरी निघालो जायसाठी, कारण दुसऱ्या दिवशी होती शानूची शाळा. तर इथे समर्थ बघा कसा गोष्टी ऐकत आहे माझ्या.